आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं केलेल्या दहा वर्षातील विकास कामांसह महत्त्वपूर्ण धोरणात्मक निर्णय विविध क्षेत्रातील सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचावेत या दृष्टिकोनातून भाजपानं आयोजित केलेल्या गाव चलो अभियानाच्या निमित्तानं या जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागातील ज्येष्ठ नेते मंडळीसह पदाधिकारी व कार्यकर्ते वार्डावार्डासह गावागावात अभियान राबवत आहेत. परभणी महानगरासह जिल्ह्यातील चारही मतदारसंघात नऊ तालुक्यात हे अभियान मोठ्या प्रमाणावर राबवलं जात आहे. त्या अनुषंगानं व्यवस्थित असं नियोजन करण्यात आलं असून त्याप्रमाणे चार ते अकरा फेब्रुवारी या दरम्यान हे पदाधिकारी व कार्यकर्ते ठरवून दिलेल्या भागांमधून, क्षेत्रांमधून प्रत्येक बूथवरील नागरिकांशी संवाद साधत आहेत. परभणी विधानसभा मतदारसंघात आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्त्यांनी झरी या मोठ्या ग्रामपंचायतीत व्यापाऱ्यांसह सर्व स्थानिक मतदारांबरोबर थेट संपर्क साधत हितगुज केलंय. यावेळी ग्रामस्थ, माजी सैनिक, आशा, अंगणवाडी सेविका, महिला बचत गट सदस्या, विविध योजनांतर्गत लाभार्थी, व्यापारी, विक्रेते, नवमतदार यांच्याबरोबर संपर्क साधून राज्य व केंद्र सरकारनं राबवलेल्या उपक्रमांची पत्रकाद्वारे माहिती देण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
पेडगाव इथं आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत कार्यालय पेडगावच्या माध्यमातून गावातल्या एकशे तीन कामगारांना सुरक्षा संच वाटप करण्यात आले. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं बांधकाम कामगार मजुरांना कामावर गेल्यावर कोणत्याही प्रकारची इजा व हानी होऊ नये तसंच त्यांची सुरक्षा व्हावी यासाठी विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून एकोणतीस योजना राबवण्यात येतात. त्याचाच एक भाग म्हणून आज गावातील एकशे तीन बांधकाम कामगारांना सुरक्षा संच पेटीचं वाटप करण्यात आलं. यावेळी संतोष देशमुख, दीपक देशमुख, आशिष हरकळ, शेख सलमान, मधुकर गायकवाड, गोपाळ देशमुख, पुरुषोत्तम देशमुख आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
नऊ फेब्रुवारी रोजी पुणे शहरामध्ये निर्भय वनोच्या कार्यक्रमाला जात असतानाच ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट आसिम सरोदे व त्यांचे सहकारी गाडीत असताना त्यांना जीवे मारण्याच्या हेतूनं भयानक काही समाज कंटकांनी हल्ला केला. या हल्ल्याचा परभणीत जाहीर निषेध करण्यात आला असून या हल्लेखोरांना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर सुहास पंडित, कीर्तिकुमार बुरांडे, सुनील जाधव, सिद्धार्थ लोणकर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
परभणीतल्या लोकमान्य नगर श्री शनी मंदिराचे जीर्णोद्धार कार्य गेल्या सहा महिन्यापूर्वी सुरू करण्यात आलं होतं. ते आता पूर्ण झालं असून त्यानिमित्तानं आज जीर्णोद्धार कार्यात तन मन धन रूपानं सेवा देणारे भाविक भक्त यांचा सत्कार आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला आहे. मंदिर सुशोभीकरण कार्याकरिता आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी विशेष योगदान दिले. याप्रसंगी शनी मंदिर संस्थानचे अध्यक्ष नितीन पारवेकर, जयप्रकाश गायकवाड, सुरेश फड, सुधाकर सिंग, शिवा चव्हाण, संजय ठकारे, रमेश चांदीवाले, संतोष पाठक, भारत कुलकर्णी, महेश सावंत, प्रकाश पाटील, जगन्नाथ घोडके, गजानन पिसे, प्रल्हाद जाधव, रितेश जैन, महेश बासटवार आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Akhil Bharatiya chemist and druggist असोसिएशनचे अध्यक्ष माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीनं परभणी जिल्ह्यातल्या सर्व नऊ तालुक्यामध्ये केमिस्ट संघांसाठी परभणी जिल्ह्यातल्या मानवत इथं केमिस्ट क्रिकेट चषक दोन हजार चोवीस स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे परभणीचे जिल्हाध्यक्ष संजय मंत्री यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्ष अंकुश लाड, सूर्यकांत हाके, अनिल हराळ, दत्तराव घाडगे, नारायण मुंदडा, अब्दुल मझर आदींसह परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे सर्व तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Akhil Bharatiya Congress कमिटीच्या वतीनं काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या आदेशानं प्रदेश निवडणूक काँग्रेस कमिटी समितीवर डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांची निवड करण्यात आली आहे. काँग्रेसचे संघटक महासचिव के सी वेणुगोपाल यांनी काल प्रदेश निवडणूक समिती प्रदेश काँग्रेस कमिटी निवड केलेल्या बावन्न जणांची यादी प्रसिद्ध केली आहे. आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी उमेदवार निवड प्रक्रियेसाठी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडून महाराष्ट्र प्रदेश निवडणूक समितीमध्ये निवड झाल्याबद्दल काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, के सी वेणुगोपाल, रमेश चेनिथला, नाना पटोले तसंच अखिल भारतीय काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष राजेश लिलोठिया व पक्ष नेत्यांचं सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी आभार मानले आहेत. हत्तीअंबिरे यांच्या निवडीबद्दल पक्षाच्या विविध पदाधिकारी व त्यांच्या चाहत्यांमधून अभिनंदन करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परतूर इथं महासंस्कृती महोत्सवामध्ये अण्णासाहेब मोरे यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. त्या पार्श्वभूमीवर परभणी येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात परभणी, जालना, बीड आणि छत्रपती संभाजीनगर येथील श्री अण्णासाहेब मोरे यांच्या सेवेकऱ्यांची बैठक आज संपन्न झाली. यावेळी माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी राजेश देशमुख, बाळासाहेब जाधव, प्रशांत सांगळे, चंद्रकांत डहाळे, एन डी देशमुख, मधुकर गव्हाणे, मोहन कुलकर्णी, गणेश देशमुख, ॲडव्होकेट देशमुख, अक्षय डहाळे, महेश लंगोटे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
लग्नाचं आमिष दाखवून एका सव्वीस वर्षीय युवतीवर सतत तीन वर्षे अत्याचार करण्यात आला आहे. त्यानंतर आरोपीनं दुसऱ्या मुलीसोबत लग्न करून पीडितेचा विश्वासघात केला. ही घटना दोन हजार एकवीस ते चोवीसच्या दरम्यान पाथरी, मानवत तालुक्यात विविध ठिकाणी घडली. या प्रकरणी आरोपीच्या विरोधात पाथरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सव्वीस वर्षीय पीडितेनं याबाबतची फिर्याद दिली आहे. त्यामध्ये दत्ता सुरेश इंगळे यानं पीडितेला लग्नाचा आमिष दाखवून वारंवार अत्याचार केला. त्यात पीडिता गरोदर राहिली, तिला एक मुलगा देखील झाला आहे. त्यानंतर आरोपीनं पीडितेचं काहीही न सांगता दुसऱ्या मुलीसोबत लग्न केलं. यानंतर पीडितेनं पाथरी पोलिसात तक्रार दिली. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेत न्यायालयासमोर हजर केला असता त्याला बावीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं, सगळे सोयरेचा कायदा पारित व्हावा यासाठी मनोज जरांगे पाटलांनी आजपासून पुन्हा उपोषणाला सुरुवात केली आहे. एक मराठा लाख मराठा असं चिठ्ठीत लिहून राजावाडीच्या तरुणानं आपली जीवनयात्रा संपवली. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सेलू तालुक्यातल्या एका युवकानं हे टोकाचं पाऊल उचललंय. माझ्या मराठा समाजाला पक्का आरक्षण मिळवण्यासाठी सगळे सोयरेचा कायदा पारित होणं आवश्यक आहे, परंतु शासन तो कायदा पारत पारित करत नाही. या कारणामुळं मी आपलं जीवन संपवतोय, अशी चिठ्ठी राजावाडीचा तरुण प्रताप शेवाळे यांना लिहून आपली जीवनयात्रा संपवली.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार आणि गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या संकल्पनेतून व राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत गंगाखेड विधानसभा मतदारसंघातल्या साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत सहाय्यक साधनं वाटप करण्यासाठी तपासणी शिबिर गंगाखेड शहरातल्या संत जनाबाई महाविद्यालयात संपन्न झालं. या शिबिरात ज्येष्ठ नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. उद्घाटन मित्रमंडळाचे जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रल्हाद मुरकुटे यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरामध्ये एक हजार बावन्न ज्येष्ठ नागरिकांची तपासणी करण्यात आली असून त्यापैकी सातशे एकोणतीस लाभार्थी पात्र ठरले आहेत. या लाभार्थ्यांना आवश्यकतेनुसार चष्मा, चालण्याची काठी, कोपर काठी, तीन पायाची काठी, चार पायाची काठी, वॉकर, ॲल्युमिनियम कुबड्या, श्रवणयंत्र, घडीचे वॉकर, चाकाची खुर्ची आदी साहित्य वाटप करण्यात येणार आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मानवत तालुक्यातल्या रामपुरी बुद्रुक इथल्या श्री चिंतामणी गणपती मंदिराच्या सभागृहाचं लोकार्पण आज आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते करण्यात आलं. आमदार दुर्राणी यांच्या माध्यमातून या सभागृहाच्या बांधकामासाठी तीस लक्ष रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता. या उद्घाटन प्रसंगी गुलाब यादव, दत्तराव मांदळे, अजय देशमुख, जमीर पठाण, बाबासाहेब जोरवर, अनवर शेख, मदन लाडाने, हनुमंत शिंदे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.